हाय फ्रेंड्स, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन एका व्लॉग व्हिडिओमध्ये. तर आज आहे संडे आणि आज मी व्लॉग स्टार्ट केला आहे. 2 दिवसाचा व्लॉग असणार आहे, संडे आणि मंडेचा. तर आज रविवार होता आणि मी सकाळी सकाळीच मच्छी बनवलेली. नाश्ता वगैरे काहीच केला नव्हता, कारण संडेला ही लोकं सगळी उशिरा उठतात आणि मग नाश्ता, तिथून पुढं जेवण, हे ते लय वेळ लागतो. आणि हे ऑफिसला जाणार होते आज, त्याच्यामुळे मी कालच सुरमई घेतलेली, म्हणजे आदिराजनं घ्यायला लावलेली, त्याच्यामुळे मग घेऊन ठेवली स्वच्छ धुवून फ्रीजमध्ये आणि आज बनवते. तर काल नाही बनवली, कारण काल आम्ही बाहेर ॲनिव्हर्सरी असल्यामुळे जेवायला गेलो. तर इथे मच्छीची ग्रेव्ही बनवली मी थोडीशी आणि फ्राय पण केलं, भाकरी केल्या. स्वयंपाक आवरला, या दोघांना आंघोळ घातली आणि या दोघांचं उरकलं. आम्ही तर चहा बटरच नाश्त्याला खाल्लेलं आणि यांना ऑफिसला जायचं होतं म्हणून मग त्यांना डायरेक्ट जेवायलाच दिलं आणि मग ते जेवण वगैरे गेले. तर मी आता इथलं ह्यांनी मला सांगितलेलं की ज्या चपल्या वापरत नाही त्या चपल्यावरती ठेवून दे, नाहीतर टाकून दे. इथं लय गर्दी होती आणि त्यांच्या चपल्या ठेवायला त्यांना जागा मिळत नाही ना एवढ्या स्टँडवरती, त्याच्यामुळं ते वैतागलेले. म्हणले की बाकीच्यांना वापरणाऱ्या चपल्या वरती तरी टाक, नाहीतर फेकून तरी दे. म्हणून मग मी आता काढलं होतं इथला सगळा पसारा. म्हटलं की ज्या पावसाळ्याचा वगैरे ह्यांचा शूज आहे, आदिराजचे तर 4-5 शूजचे जोड आहे ती, आणि काय नाहीत बसत त्याला काय ते सगळं म्हणलं आता काढावं. माझ्या परत आराध्याच्या न वापरणाऱ्या सगळ्या चपल्या एका पिशवीत काढल्या. तर हा बॉक्समध्ये आराध्याच्या आणि माझ्या चपल्या नवीन आहेत त्या वापरतो तो ठेवलेल्या. या बॉक्समध्ये ह्यांची एक म्हणजे चांगला शूज आहे तो ठेवला आहे. आणि मग ज्या झालेत थोड्या थोड्या खराब किंवा स्कूलला पण अगोदर पावसाळ्यात ह्या दोघांच्या वेगळ्या होत्या, आता दिवाळीच्या नंतर त्यांना रेग्युलर शूज असतात, तर त्यावाल्या चपल्या असं करून सगळं एका पिशवीत भरलं. आणि काय करते मी, ह्या चपल्या गावी नेते, कारण काय होतं ना की गावाला लय चपल्या लागतात मुलांना. उन्हाळ्याच्या सुट्टीत गेलं ना कुठं पण कशी पण फिरतात ही दोघं, आणि मग एक चप्पल तुटली की मग दुसरी आपल्याला घालता येते. आणि इथं खराब झालेल्या थोड्याफार गावाला काय होतं आहे ना यूज करायला, त्याच्यामुळे मग चांगल्या चपल्यांचं हे करण्यापेक्षा आपल्या त्या रेग्युलर वापरून मग तुटल्या तरी चालतात, चांगल्या असतील तर कशाला टाकून द्यायचं असं माझं असतं. त्यामुळे मी तशाच ठेवते. गावाला पण आता गेलं ना तर प्रत्येकाच्या 2-2 तरी चपल्या आहेतच, म्हणजे अशा खराब झालेल्या थोड्याफार नेलेल्या त्या मग गावाला गेल्यानंतर त्याच घालतो आम्ही रेग्युलर यूजसाठी, मग बऱ्या पडतात. तर मी तर माझे सँडल वगैरे काय ठेवले नव्हते, कारण मला लागतात घालायला, 2-4 आहेत ते जोड एक एक करून मी घालत असते. तर हे लगेच मला घरी आल्यानंतर म्हणलेच तरी स्वतःच्या नाही ठेवल्यावरती आमच्या तेवढ्या ठेवल्या.
तू हे वापरत नाही, ते वापरत नाही, कशाला ठेवले तिथं. तरी पण मी काय ऐकणार आहे का? मी माझ्या चपल्या खालीच ठेवल्यात. दरवेळेस मला वेगवेगळे चप्पल घालावी लागते त्यामुळं. आणि आराध्याचे पण दोनच ठेवले जोड, आधीचे पण दोनच जोड, ती 2-3 ठेवले आणि मग ह्यांचे काय असतील ते, आणि बाकीचे मग पिशवीत भरून मग मी वरती ह्याच्यामध्ये टाकून दिले. तर आदिराजला बरं नाही वाटत आहे, आवाज वगैरे बसलाय त्याचा, तर तो मध्ये मध्ये मला डिस्टर्ब करतोय, तर सो थोडंसं समजून घ्या. तर ह्या खेळण्यांचं एक मी काय करू मला एक कळत नाही. दरवेळेस आदिराज तर नवीन नवीन खेळणी घेत असतो, आम्ही तर नाहीच घेत जास्त त्याला, पण बड्डेला वगैरे पण आलेली त्याच्या. आणि त्याचा मामा येतो तर तो दरवेळेस त्याला दुकानात घेऊन जातो आणि काय काय शूज आणि खेळणी याशिवाय तो दुसरं काय आणतच नाही. तर कॅरेट पूर्ण भरून वाहतं या म्हणलं तरी चालेल, एवढी खेळणी. आणि आणली ना की फक्त 2 दिवसच खेळणार, बाकी नंतर त्या कॅरेटमध्ये गेली ना कोण डोकूनसुद्धा बघत नाही त्या खेळण्यांकडं. तर असंच एक कॅरेट मागं मी पिशवीमध्ये घेऊन गावी ठेवले. तर गावी पण आहेत भरपूर पर्स आराध्याच्या, बाहुल्या आणि हे खेळणी एवढे आहेत गावाला पण ना. तर आत्ता मी जाताना नेणार होते हे, पण म्हटलं जाऊ दे, हे खेळतील लोकं. तर हे भूतांचे मास्क वगैरे तर ह्याला म्हणजे मी मैत्रिणीच्या तिकडे गेलेले यात्रेला तेव्हाचे आहेत. आता त्याला 6-7 महिने होऊन गेले तरी पण ते तसेच्या तसेच आहेत मास्क. तेवढ्यापुरतं मुलं घेतात आणि परत त्याच्याकडं बघत पण नाहीत, असं झालं आहे. आणि परत आता कॅरेट भरले पूर्ण आहे ना. आम्ही तर काय घेतच नाही, पण असंच कोणी कोणी देतं ना खेळणी, मग जास्तच वाढत जातात. ठेवून ठेवून मग नंतर शेवटी ते भंगारवाल्यालाच दिलं जातं. त्यामुळे अशा ह्याच्यात पैसे म्हणजे हे करायला करू वाटत नाहीत अजिबात. आम्ही तर नाही, क्वचितच एखाद्या वेळेस काहीतरी घेतो, नाहीतर नाही शक्यतो. हे कोणी कोणी दिलेलं असेच आहेत खेळणी. आणि आता पूर्ण कॅरेट भरले, तर ते पण मग मी बघत होते काय काय त्याच्यातलं टाकून देता येईल आणि काय ठेवता येईल, कमी करायचा प्रयत्न करत होते. त्याच्यानंतर डायरेक्ट सोमवारी संध्याकाळीच व्लॉग स्टार्ट केला, कारण रविवारी काय झालं, हे जेवण वगैरे तर गेले ऑफिसला जाण्यासाठी, आणि काय झालं रस्त्यात गेल्यावर त्यांच्या इच्छा झाली की नको जायला म्हणून. मग त्यांचं बाहेरच काहीतरी काम होतं ते केलं आणि ते पार दुपारच्या नंतर 3 वाजता घरी आले. पण मला फोन करून सांगितलेलं की मी नाही जात ऑफिसला, घरीच थांबतोय म्हणून. मग माझं थोडंफार बाहेर काम आहे ते करून मग मी घरी येईन. संडेला वगैरे आम्ही कुठं गेलो नव्हतो, घरीच होतो. त्यामुळे 3 वाजता हे आले, जेवले वगैरे काय नाही, झोपले. मग ही दोघं पण झोपली. त्याच्यानंतर मला तर मच्छी आवडत नाही, त्यामुळे मी आपलं माझ्यापुरतं ऑमलेट केलं आणि मी पण जेवले. माझी कामं रेग्युलरची तीच, त्यामुळे आज ब्लॉग स्टार्ट केला आहे. तर आराध्याने स्कूलमधून आली आहे बघा, आणि तिला 2 कॅडबरी मिळालेल्या, कोणाचा तरी स्कूलमध्ये बड्डे होता, तर ती तशाच घरी घेऊन आलेली. म्हटली एक आदिराजला आणि एक मला. तर तिच्या कुठनं डोक्यात आयडिया आली की आईस्क्रीम बनवायचं, मोबाईलमध्ये बघितलं होतं.
तर आज ती म्हटली की नाही, मी आईस्क्रीम बनवणार म्हणजे बनवणार काय पण करून. तर तिनं मला दूध गरम करायला लावलं आणि दूध बनव दूध बनव म्हणत होती. मला कळतच नव्हतं. म्हटली मला आईस्क्रीम बनवायचं आहे. तिनं काही खाल्लं पण नाही, काहीच नाही. ती आईस्क्रीमच्याच मागं लागलेली. मोबाईल घेतला, रेसिपी बघितली आणि मला सांगितलं की असं असं मम्मी करायचं आहे, तर तू दूध दे. मग मी दूध दिलं. तर तिला कुठलं काय बनवायचं इथं स्वयंपाक सोडून मलाच बनवावं लागलं. आईस्क्रीमच्या कांड्या वगैरे होत्या घरात, फक्त दूध त्याच्यामध्ये टाकून बनवायचं होतं. तर तिला लय आनंद झालेला. तर मी दोन्ही पण कॅडबरी कट केल्या आणि काय माहीत होती का नाही मला माहीत, म्हणजे वाटलं नाही की होईल म्हणून व्यवस्थित आईस्क्रीम. मी मोबाईलवरती बघितलं आणि ट्राय केला आणि ठेवलं एका भांड्यामध्ये. तिला म्हणलं फ्रीजमध्ये ठेव. तर तिचं चाललेलं की माझे फ्रेंड्स लोक म्हणले की तू आत्ता गेल्यानंतर बनवलं तर 10 वाजेपर्यंत तुझी रेडी होईल आईस्क्रीम खायला. मी तिला सांगत होते की लगेच नाही होणार, ओव्हरनाईट ठेवावं लागेल, पूर्ण रात्र ठेवल्यानंतर होईल. तिला दमच निघत नव्हता. तरी पण मी तिला रात्री तिनं झोपायच्या अगोदर म्हणजे चेक केलं झाले का नाही, नव्हती झाली. मग तिला विश्वास बसला. झोपली तरी म्हणत होती मम्मी झाले असेल का आईस्क्रीम तयार. तर मी म्हटलं तिला आता तुझ्या स्वप्नात पण येईल आईस्क्रीम असं वाटत होतं. आणि खरंच ती सकाळी उठल्या उठल्या ना पहिली चेक करायला गेली की आईस्क्रीम तयार झाले की नाही. तर लहान मुलांचं असंच असतं. इथे मी लागले होते स्वयंपाकाला. भात ठेवलेला आणि अळूवडी बनवत होते मी. जेव्हा आम्ही वोटिंग करून गावावरून आलो ना तेव्हा भरपूर भाज्या आणलेल्या, त्याच्यातच अळूची पानं पण मी आणलेली, छान होती. तर तेव्हा आणलेली ना, बुधवारी आणलेली ना, आज सोमवारी बघा. तर खरंच चांगली पानं राहिलेली, जशीच्या तशी, अजिबात म्हणजे सुकली वगैरे नव्हती. वरचं तेवढं एक पान सुकलेलं, बाकी सगळी पानं चांगली होती. तर म्हटलं आज सोमवार पण आहे तर भज्यांच्या ऐवजी आपलं आळूवडी करूया. मग इथे लेट अगोदरच झालेला मला स्वयंपाकाला, कारण आदिराज हे बाहेर खेळायला गेली ना की लय त्रास देतात मला, सारखं आत बाहेर नाचावं लागतं आणि मग लेट होतो स्वयंपाकाला. तर इथे आराध्याला दूध दिलं, आईस्क्रीम बनवलं आणि थोडंसं राहिलेलं म्हणून त्याच्यात थोडं पाणी टाकलं आणि म्हटलं तेवढ्याचा चहा करावा. तर तेवढंच भांडं कुठं ठेवायचं दुधाचं किंवा दूध तरी, म्हणून चहा करायला घेतला, कारण आज चहाच केला नव्हता. मला वाटलं आराध्या दूध बिस्किट खाईल तेव्हा करता येईल, पण ती नको म्हणाली. आणि मग सॉरी चहा बिस्किट खाईल, पण नको म्हणाली. म्हटलं मग माझ्यासाठी तरी करते. आणि मला फक्त दुधाचा अजिबात चहा आवडत नाही, किंवा जास्त दूध असेल तरी मला चहा आवडत नाही. थोडं तरी त्याच्यामध्ये पाणी टाकावंच लागतं. अगदी थोडं दूध टाकलं तरी चालेल, पाणी जास्त असेल तरी, पण चहा पावडर जास्त लागते असं असतं. मग चहा ठेवला आणि इकडं आळूवडी करून घेतली. भांडी घासायची बाकी होती. टिफिन वगैरे आले ना की भांडी खूप पडतात.
मग डायरेक्ट एकदम स्वयंपाकाची वगैरेच घासावी म्हटली. चपातीचं पीठ पण मळून ठेवलेलं. तर आमच्या इकडे असंच म्हणजे ज्या पद्धतीने करतात त्या पद्धतीने मी करते आहे. तर पान असं पलटी ठेवलं आहे आणि दोन दोन पानाचंच करतात आमच्या इकडं. एक सरळ ठेवलं तर एक उलटं ठेवायचं पान. आधी पहिल्या पानाला चांगलं पीठ लावून घ्यायचं, त्याच्यावर तर आता असं ठेवलं आहे तर उलटं पान ठेवायचं, त्याला परत पीठ लावायचं आणि मग अशी वळवटी बनवायची. तर काही काही जण एका एका सिंगल पानाचे पण करतात, त्याला पीठ लावून लगेच त्याची वळवटी बनवतात. काही काही दोन तीन दोन तीन पानाचं पण करतात, मग ते पण खूप जाड होतील, तर मला नाही आवडत. करतात पण काही काही, मी दोन दोन पानाचंच करते. तर इथे 7 पानं होती, त्यामुळे माझ्या 3 हे केल्या मी आणि एक पान शिल्लक राहिलेलं त्याची सेपरेट एकाचीच केली. तर बघा असं पान ठेवतात, एक सरळ ठेवलं तर एक उलटं ठेवायचं आणि त्याच्यानंतर लावायचं. तर मी तर असं करते, प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी असेल, तुम्ही कसं करता मला नक्की सांगा. तर जेवणामध्ये होतं अळूची वडी, पावट्याची आमटी, चपाती, गवारी होती सकाळची आणि भात. आम्ही बसलो जेवायला, हे अगोदरच जेवलेले, उपवास होता त्यामुळं. आणि नंतर आम्ही जेवायला बसलो, माझं सगळं उरकून मस्त जेवण वगैरे केलं. आणि दररोजचा यांचा डाव ठरलेला आहे की कॅरम खेळायचा म्हणजे खेळायचा, आणि माझ्याच मागं लागतात. मी म्हटलं ना तुम्ही तिघं खेळा, नाही ह्यांना मीच पाहिजे असते, कारण मग ह्या दोघांना काय व्यवस्थित नाही खेळता येत आणि मग टक्कर द्यायला कोण पाहिजे तर मी पाहिजे. मग हे म्हणतात की मम्मी आली तरच मी खेळणार, आणि मग ही दोघं माझ्या मागं लागतात, चल मम्मी चल. आणि मग माझी भांडी असतात, बाकीचं काम असतं, त्याच्याशी काय ह्यांना मतलब नसतं, फक्त खेळायला आलं पाहिजे. नंतर मग तुझी तू 12 वाजेपर्यंत का भांडी घासत बसना, आम्हाला काय करायचं आहे, असं असतं यांचं. आम्हाला आपलं अंथरूण वगैरे करून दे असं असतं, त्यामुळे मग मला नको वाटतं. पण हे काय पण करून बसायलाच लावतात ही दोघं पण, लय मागं लागतात. मग ठरलेलंच आहे संध्याकाळचं जेवण झालं की 2 तरी डाव होतातच कॅरमचा.
मार याच्यावर. हां.
पैसे वाढायला लागले तर, पैसे वाढायला लागले तर.
तर आदिराजचा नंबर लागलाय, त्याला सर्दी खोकला झालाय आणि ह्यांचा पण लागलाय. तर आदिराजचा आवाज बसलाय, त्यामुळे हे सारखेच त्याला मुद्दाम बोलायला लावत होते. आणि कॅरम वगैरे खेळला, आमचं उरकलं आणि त्याच्यानंतर म्हटलं आदिराजला औषध पाजावं. तर आराध्या एवढी हावरी आहे ना औषध प्यायला, मुद्दामच मला दे मला दे करत असते, तिला लय औषध प्यायला आवडतं. आणि आदिराज असं आहे ना की त्याला अजिबात औषध नाही प्यायला आवडत, त्याला तोंड धरून अक्षरशः पायात वगैरे धरून औषध अजून पण पाजावं लागतं. तर झालं असं, तर यांचं काम होतं काहीतरी, त्याच्यामुळे यांना कपाटाची चावी पाहिजे होती आणि कपाटाची चावी सापडत नव्हती आणि नाही सापडली अजून पण, कारण यांनी मला दिलेली गावी जाताना की तुझ्याकडं ठेव म्हणून, आणि मी कुठे ठेवली माझ्या लक्षातच नाही गडबडीत. खूप शोधली पण सापडलीच नाही. मग हे म्हणले उद्या तरी शोधून ठेव. आणि सकाळी हा व्हिडिओ घेतलाय बघा, या दोघांचं आईस्क्रीम तयार झालंय आणि नको म्हणत असताना पण ह्या दोघांनी आईस्क्रीम खायला घेतलंय. असा आजचा छोटासा व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. बाय.